शिवसेनेला पाठिंबा दिलाय, काय भावनेनं पाठिंबा दिलाय?
आता ज्या ह्या नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना शिंदे गट आणि तानाजीराव पाटील अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली जे पॅनेल उभा आहे आटपाडी नगरपंचायतसाठी, त्या अ, नगराध्यक्ष पदासाठी आणि खाली सर्व नगरसेवक पदांसाठी आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अ, जाहीर पाठिंबा देतोय. पाठिंबा या कारणाने की तानाजीराव पाटील अध्यक्ष आणि शिवसेना यांचं काम आणि विकास हे बघून आम्ही या अ, अ, तानाजीराव पाटील अ, यांच्या शिंदे सेनेला आम्ही पाठिंबा देतोय आणि अ, इथून पुढं अ, त्यांनी आम अ, म्हणजे मान सन्मान आम्हाला द्यावा ही आमच्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.
अ, राष्ट्रीय समाज पक्षानं पाठिंबा दिलाय, ताकद वाढल्यासारखं वाटते?
ताकद तर निश्चित रोज वाढतच चाललेली आहे. मी पहिल्यापासून सांगतोय की जे समविचारी माणसं आहेत त्यांना आपण एकत्रित घेऊन जाणार आहे. मला वाटतं त्यांनी आता बोलताना सांगितलं की विकास कामामध्ये फक्त शिवसेनाच दिसत्या, बाकीचे काय कोण दिसत नाहीत. आणि शिवसेनेचं नगराध्यक्षाचं उमेदवारसह खाली सतरा उमेदवार आहेत, ती क्वालिटीचं उमेदवार आहेत आणि त्यामुळं आम्ही या शिवसेनेला पाठिंबा देतोय. खरोखर रासपाचा पाठिंबा आल्यानंतर आम्हाला अजून ताकद आणि बळ वाढले म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
अ, अनेक पक्ष आहेत त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. अ, पा- तुमच्याकडे पाठिंबा अ, वाढतोय का, म्हणजे काय कारण आहे पाठिंब्याचे?
नाही, आता सरळ माणसांना दिसतंय ना, कामाच्या माध्यमातून कुणाला जरी तुम्ही विचारलं तर फक्त शिवसेना आहे, दुसऱ्याकडे कोणताही मुद्दा विकास कामाचा नाही. विकास कामापासून साईटला ही निवडणूकच जाय नाही. त्यांनी मस्त असा वेगवेगळ्या व्यक्तिगत टीका करणं, एकामेकावर टीका टिप्पणी करणं असा प्रयत्न केला, पण आम्ही त्या काय उत्तर देत नाही. आम्ही फक्त विकास काम हीच पुढं जनतेपुढं मांडतोय. त्यामुळं सगळ्या ज्यांना ज्यांना या विकास कामाची जाण आहे ती सगळी जी लोक आहेत ते आम्हाला पाठिंबा देतात.
अ, काल बापूसाहेब एका कोपरा सभेमध्ये बोलले होते की आम्हाला खुर्ची देणे पण तुम्ही मोठं नाही.
हे निश्चित आहे, आम्ही मोठं नाही हे खरं आहे, पण जो पा त्यांचा जो पाठिंबा आहे तो जर एखादा काय आता मी शब्द बोलून एवढ्या वाईट शब्दात जर बोलत असतील आणि राजकारणाची संस्कृती सोडून तुम्ही जर त्यात जात असाल, म्हणून आम्ही सांगितले की तुम्हाला खुर्ची मानस्थानी मध्ये ठेवलेली आहे. मध्ये म्हणजे राजासन ही मध्ये असते, त्याप्रमाणे आपण मध्ये ठेवले. काही साईडला काय आमच्या संघ या मागच्या खुर्ची बसा आम्ही म्हणलेलं नाही. तुमचा मान सन्मान ठेवून मग आम्ही या म्हणून त्यांना विनंती केलेली होती.
अ, त्यांनी बोललं होतं की अ, आम्हा आमच्या पुढची तुम्ही चिंता करू नका, आम्हाला पुढचे देणारे आमचे अ, वरिष्ठ ज्येष्ठ नेते आहे, नेते मंडळी आहेत भाजप.
नाही, चिंता करू नये त्यांनी म्हटलेलं आहे, पण सध्या त्यांच्याकडे खुर्चीच नाही ना, त्याकरता कुठं तर माणसाला बसाय मिळावं म्हणून आम्ही खुर्ची देत होतो.
अ, कदाचित तुम तुम्ही ज्या खुर्च्या इस्कोल्याचा हा राग आहे.
आता मी विस्कवले नाही, जनतेनं माझ्याकडे दिलेले आहेत. माझं काम बघून जनतेनं माझ्याकडे ही सगळी सत्ता केंद्र दिले आहेत, बँक दिलेले आहे, मजूर फेडरेशन दिलेलं आहे, मार्केट कमिटी दिलेलं आहे, कारखाना दिलेला आहे. की मी माझ्या विश्वास निर्माण केला जनतेनं, त्यामुळं माझ्याकडे दिलेलं आहे. जर आप तुम्ही कामात राहिला असता तर जनतेने तुमच्या बाजूनं कौल दिला असता. मी कामात असल्यामुळं जनतेनं माझ्या बाजूनं कौल दिला. ती काही कुणाची हिसकावायची राजकारणात काय अशी ताकदीनं जायची आणि ह्याची खुर्ची ओढून आपल्याला घ्यायचं आहे असं नाही. राजकारणात माणसाची मनं जिंकणं ही सगळ्यात महत्त्वाचं असते आणि माणसाच्या हृदयात राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ती मला वाटतं मी हृदयात राहण्याच्या दृष्टीनं जे काम केलं आहे त्याची आता ही पोचपावती आहे.
अशीही कुजबूज होते की अ, अनिल भाऊंनी अध्यक्षांना सांगितलं होतं की कारखाना आहे तसा त्यांच्याकडे राहू द्या, तरी सुद्धा अध्यक्षांनी हे शब्द पाळले नाही.
नाही, असं काय नाही बाबा, जे शब्द पाळणे न पाळणे, मला जर एखाद्यानं काही का असं वेगळ्या माध्यमातनं जर त्रास दिला तर त्या माणसाशी आपण एकसंघ होणं ही मला पटत नसते. मी काही कोणाच्या फसवाफसवीनं राजकारण कधी करत नाही. मी जनतेपुढं जातोय आणि जनतेतनं कौल घेऊन मी विजय मिळवतो.